नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बंदूक विक्री करणाऱ्याला अटक. सातारा MIDC परिसरात बंदूक विक्री करण्यासाठी आलेल्या नासिर अब्दुल करीम बागवान व 49, राहणार सोमवारपेठ, सातारा याला शहर पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी त्याच्याकडून गावठी पिस्टल व 3 जिवंत काडतुसं जप्त केले. अधिक माहिती अशी, सातारा परिसरात पिस्टल विक्री करण्यासाठी एक जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सातारा शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक वॉच ठेवून होतं. MIDC परिसरात एक जण संशयास्पदरित्या फिरताना आढळल्यानंतर पोलिसांनी त्याला थांबवलं. तेव्हा संशयितांकडे पिशवी होती. पोलिसांनी त्यामध्ये पाहणी केली असता गावठी पिस्टल, 3 जिवंत काडतूस होती. पोलिसांनी बंदूक जप्त करून संशयिताला ताब्यात घेतलं. बंदूक, काडतुसे, मोबाईल असा 65,700 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेऊन त्याच्याकडे प्राथमिक चौकशी केली असता तर बंदूक विक्री करण्यासाठी आणली असल्याचं सांगितलं. पोलिसांनी संशयितावर आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार सुधीर मोरे, पोलीस सुजित भोसले, निलेश यादव, निलेश जाधव, विक्रम माने, प्रवीण कडव, पंकज मोहिते, संतोष घाडगे, तुषार भोसले, सचिन रिटे, सागर गायकवाड, मच्छिंद्रनाथ माने यांनी कारवाईत सहभाग घेतला.